भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असतानाच एका निष्ठावंत कार्यकर्त्याने केलेल्या विधानामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. मी अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे पक्षासाठी काम करतोय. जर मला उमेदवारी डावलण्यात आली आणि त्यातून माझ्या जीवाला किंवा मानसिक स्वास्थ्याला काही बरे वाईट झाल्यास त्याची नैतिक जबाबदारी भाजपची राहील, असे खळबळजनक विधान संबंधित कार्यकर्त्यांनी केले आहे. या विधानामुळे मुलाखतीच्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून संघटनात्मक पातळीवर अस्वस्थता वाढल्याचं चित्र दिसत आहे. विशेष म्हणजे उमेदवारीसाठी निष्ठा, योगदान आणि संघर्ष यांना दुय्यम वागणूक दिली जात असल्याची भावना अनेक कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. दरम्यान या प्रकरणावर पक्ष नेतृत्वाकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसली तरी या घटनेमुळे भाजपच्या अंतर्गत राजकारणात नवे वादळ उठण्याची चिन्हे दिसत आहेत.
8 या सर्वसाधारण मतदारसंघामधून उमेदवारी मागितलेली आहे भारतीय जनता पार्टीला. मी आजपर्यंत 40 वर्ष झालं मी पार्टीचं काम करतो. पक्ष स्थापना झाल्यापासून मी पार्टीचं काम करतो आणि मला यावेळी न्याय मिळेल. भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून मी आजपर्यंत काम करत आलेलं आहे. मला यावेळी 100% न्याय मिळेल असं मी आव्हान करतो. आणि भारतीय जनता पार्टीला मी सांगू इच्छितो, माझ्यासारख्या जर निष्ठावंत कार्यकर्त्यावर जर तुम्ही जर यावरी जर तिकीट तर न देण्याचा प्रयत्न केला तर माझ्या स्वतःच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर त्याला पार्टी जबाबदार आहे, हे मी स्पष्ट सांगू इच्छितो. कारण का एवढे वर्ष काम करून मी नगरसेवक नसताना सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आज मी केंद्राच्या योजना, राज्य सरकारच्या योजना सगळे मी घराघरात पोहोचवलेलं आहे. मी तसंच मी माझ्या प्रभागातल्या कमीत कमी 150 ते 200 बायकांना अष्टविनायक दर्शन घडवून आणलो पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली. त्यानंतर मी आमच्याच प्रभागातल्या वयस्कर यांना कोल्हापूर, ज्योतिबा, फुले गणपती हे सुद्धा दर्शन स्वतः घडवून आणलेलं आहे आणि मी स्वतः त्यांच्याबरोबर गेलेलं आहे. त्यामुळं एवढं सगळं जर काम करून जर आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आम्हाला स्वतःला काय तर करून घेण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मी भारतीय जनता पार्टीला सांगू इच्छितो की जे निष्ठावंत आहेत, जे आजपर्यंत काम करत आले त्यांना त्यांच्यावर अन्याय करू नका. त्यांना 100% न्याय द्यायचा प्रयत्न करा. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.